गेली 10 वर्ष जी काही आश्वासनं आपल्याला भाजपकडून मिळाली त्याची काही पूर्तता होऊ शकली नाही, प्रणिती शिंदे. लोकसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्ष तयारीला लागलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर आता सोलापुरात मॉर्निंग वॉक प्रचार करण्यात आला. यावेळी काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे म्हणाल्या, माझा संवाद साधने हे वर्षभर चालूच असते. मी 15 वर्ष लोकांशी संवाद साधते आहे. मला मॉर्निंग वॉकला इथं सर्वांनी बोलवलं. ही एक युद्ध लढत आहे. ही लढाई फक्त माझी नाही, आपल्या सगळ्यांची आहे. सोलापूर महानगरपालिकेचे गेल्या 2 वर्षापासून निवडणुका नाहीत. सोलापूर शहरात पाणी देखील विस्कळीत आहे. 8 दिवसांनी पाणी येतं. जे पाणी येतं ते पण घाण पाणी असतं. सोलापूर शहरातला जो रोजगाराचा प्रश्न आहे, विमानसेवेचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. हे सगळं विषय घेऊन मी निवडणूक लढत आहे. गेली 10 वर्ष जे काही आश्वासन आपल्याला भाजपकडून मिळाली त्याची काही पूर्तता होऊ शकली नाही. नवख्या लोकांना आणलं, सत्ता दिली. भाजपच्या खासदारांकडून संविधान बदलण्याची भाषा केली जात आहे. ही आम्हाला संविधान बदलायचं आहे. लोकांचा वापर फक्त सत्तेत येण्यासाठी केला गेला आहे, पण लोक आता फसणार नाहीत. लोक योग्य तो निर्णय घेतील. नेहमी जेव्हा भाजपाचे उमेदवार कुठेही असतात ते नेहमी जो मुद्दा आहे तो मुद्दा न घेता वळवून दुसरा मुद्दा लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आमच्या सोलापूरची लोकही हुशार आहेत. मुद्दावर बोला की मागच्या 10 वर्षात तुम्ही काय केलं, असं प्रणिती शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
साधणं हे वर्षभर चालूच असतं. गेले 15 वर्ष मी संवाद साधते लोकांशी आणि आज मला मॉर्निंग वॉकला इथे सगळ्यांनी बोलवलं. गड्डमजींनी, गंजीजींनी ह्या ठिकाणी मला इन्व्हिटेशन दिलं आणि मी सगळ्यांना मला भेटायचा, आशीर्वाद घ्यायचा ची संधी मिळाली. एक युद्ध लढत आहे. ही लढाई फक्त माझी नाही, आपल्या सगळ्यांची आहे, ह्यांची आहे. हे शहरात राहतात, हे त्रस्त आहेत. या महापालिका ज्याच्या बाहेर आपण उभे आहोत त्या महापालिकेत अजून 2 वर्ष झाली इलेक्शन्स नाही आहेत, प्रशासक नेमले गेले आहेत आणि त्यामुळे सगळा कारभार भोंगळ कारभार चालला आहे. आज पाणी पण इतकं विस्कळीत आहे सोलापूर शहरात. 8-8 दिवसाआड पाणी येतं आणि जे येतं ते पण घाण पाणी येतं, पिवळ्या रंगाचं येतं. काही ठिकाणी हद्दपार असेल, आमचा पूर्व भाग असेल, तिथे रात्री 1-2ला पाणी सोडतात. आणि एकंदरीत शहरात पण कोणाकडे बघावं काय, आत्ताचे गृहस्थ म्हणाले आमची ड्रेनेज लाईन झाली नाही आहे, ते दक्षिण त्या ठिकाणी राहतात, कारण का प्रशासक आहे आणि नगरसेवकच नाही आहेत, निधी नाही आहे, झोनमध्ये कोणी नाही आहे. तर एकंदरीत हे सगळे प्रश्न किंवा सोलापूर शहरातला जो रोजगाराचा जो प्रश्न आहे, विमानसेवेचा प्रश्न आहे, अजून यांचं टेक ऑफ आणि लँडिंग होतच आहे. ज्या घाई गडबडीत ती चिमणी पाडलेली, आपल्याला वाटलेलं की विमान दुसऱ्या दिवशी लँड होईल, पण तेव्हा मी चॅलेंज दिलेला की 6 महिन्यात विमान ह्यांना जमणार नाही आहे. आज 7वा महिना चालू आहे आणि विमानसेवा सोलापुरात सुरू झाली नाही आहे. ही शोकांतिका आहे. आणि अनेक असे प्रश्न आहेत. आज रिक्षा बघतो आपण, रिक्षामध्ये 10-10 लोक, लहान मुलं कोंबली जातात, कारण का महानगरपालिकेच्या बसेस पण ह्या ठिकाणी कार्यरत नाही आहेत. तर ह्या सगळे विषय घेऊन मी इलेक्शन लढत आहे आणि गेले 10 वर्ष जे काही आश्वासनं आपल्याला भाजपकडून मिळालेली ती काही त्याची पूर्तता होऊ शकली नाही.
नवख्या लोकांना आणलं, सत्ता दिली, त्यांना कळलं नाही पार्लमेंटमध्ये जाणं ही किती सुवर्ण संधी असते, पण त्या संधीचं सोनं नाही करू शकले दोन्ही खासदार. एवढं मोठं काम ते आपण लोकशाहीच्या मंदिरात जातो आणि आज कालच त्यांच्या भाजपच्या खासदारांकडून संविधान बदलण्याचं ऑन रेकॉर्ड दोघांनी स्पीचेस दिले की आम्हाला संविधान बदलायचं आहे, त्यासाठी राज्यसभेत मेजॉरिटी. म्हणजे हे जर आपल्या देशात होत असेल आणि तरी जर कोण भाजपला मतदान करत असेल तर ते शॉकिंग, शोकांतिका आहे. म्हणून कृपया असं होऊ देऊ नका. बाबा.
Bureau report, SBN Marathi, Solapur.